आज आपण हळदी कुंकू विशेष अगदी अर्ध्या तासात बनवून तयार होणारे हॉटेलच्या चवीलाही मागे सारतील असे हराभरा कबाब घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहतोय. एवढंच काय, दुसऱ्या दिवशी हळदी कुंकवाला गडबड असेल तर हे हराभरा कबाब तुम्ही आदल्या दिवशी बनवून ठेवून दुसऱ्या दिवशी गरमागरम फ्राय करून दिले तरीसुद्धा चालतील. अगदी आठवडाभर हे फ्रीझरमध्ये छान टिकतात. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. त्यासाठी इथे गॅसवर कढईमध्ये मी पाणी घेतले. आता हे पाणी गरम करायला ठेवायचं. पाणी गरम करायला ठेवलं की आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा यामध्ये साखर घालायची. साखर, हळद आणि मीठ घातल्यामुळे पालक आणि वाटाणा जो आपण शिजवून घेणार आहे तो आहे असा हिरवागार राहतो, अजिबात त्याचा रंग बदलत नाही. तर इथे पहा, सर्व साहित्य घातल्यानंतर पाण्याला मी एक उकळी काढून घेतली आहे. आता यामध्ये इथे मी मूठभर पालकची पानं घेतली आहेत ती घालायची. त्यासोबतच अर्धी वाटी हिरवा वाटाणा घेतलाय तो घालायचा आणि एक 5 मिनटं मध्यम आचेवरती वाटाणा आणि पालक या पाण्यामध्ये उकळवून घ्यायचे. गॅसचा फ्लेम अजिबात मोठा करायचा नाही, मध्यम आचेवरतीच हे 5 मिनटं आपल्याला यामध्ये उकळवून घ्यायचे. तर इथे पहा, एक 5 मिनटं वाटाणा आणि पालक पाण्यामध्ये मी उकळवून घेतले आहेत. त्यासोबतच एका भांड्यामध्ये मी थंड पाणीसुद्धा घेतलं आहे. आता काय करायचं, सर्वात आधी इथे पहा गॅस बंद आहे आणि जे आपण पालक आणि वाटाणा एक 5 मिनटं ब्लांच करून घेतले आहेत ना, ते या थंडगार पाण्यामध्ये लगेच काढून घ्यायचे. म्हणजे काय होतं, वाटाणा आणि पालकची जी कुकिंग प्रोसेस आहे ती थांबते आणि याचा रंग काळपट होत नाही किंवा रंग बदलत नाही, आहे असा हिरवागार छान राहतो. आता वाटाणा आणि पालक पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे. तर इथे पहा, पालक आणि वाटाणा पूर्णपणे थंड करून घेतले होते, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढले. आता थेंबभरही पाणी न घालता मिक्सरला फिरवून एकदम छान प्युरी तयार करून घ्यायची. तर इथे पहा, वाटाणा आणि पालक मी मिक्सरला फिरवून छान अशी प्युरी तयार करून घेतली आहे. तुम्ही याचा रंग पाहू शकता, अजिबात बदलला नाहीये, छान हिरवागार असा रंग आलाय. आता आपण लगेच पुढची तयारी करून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की आता यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने 2 पळी तेल घालायचं, म्हणजे 2 मोठे चमचे तेल या ठिकाणी घालायचं आहे. तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी 1 चमचा आलं खिसून घेतले, 1 चमचा चिरलेला लसूण आणि 1 चमचाभर चिरलेली हिरवी मिरची आहे. लसूण, हिरवी मिरची आणि आलं तेलामध्ये घालायचे आणि मध्यम आचेवरती हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. जास्त वेळ भाजायचे नाहीत, हलकेसेच भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आता यामध्ये आपण सर्व भाज्या घालून घेऊया.
तर भाज्यांमध्ये
इथे मी 1 वाटी बारीक चिरून घेतलेलं गाजर घेतले, 1 वाटी बीन्स घेतली आहे. बीन्स, गाजर, फ्लॉवर मी चॉपरमध्ये एकदम बारीक चॉप करून घेतले आहेत. तुम्ही खिसून घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवून जाडसर अशा या भाज्या वाटून घेतल्या ना तरीसुद्धा चालतील.
त्यानंतर एक शिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे आणि एक वाटी कोबीसुद्धा मी चॉपरमध्ये एकदम बारीक चॉप करून घेतला आहे. आता या सर्व भाज्या घालायच्या आणि गॅसचा फ्लेम मीडियम करायचा. मीडियम फ्लेमवरती भाज्या एक 2 ते 3 मिनटं एकसारख्या हलवत परतून घ्यायच्या. भाज्या पूर्णपणे शिजवायच्या नाही आहेत, थोड्याफार कच्च्याच ठेवायच्या आहेत. जसं आपण चायनीज बनवताना भाज्या थोड्याफार कच्च्या ठेवतो ना, अगदी त्याच पद्धतीने. तर इथे पहा, मध्यम आचेवरती भाज्या एक 3 ते 4 मिनटं मी छान अशा परतून घेतल्या आहेत. त्यानंतर आता यामध्ये आपण जी वाटाणा आणि पालकची प्युरी करून घेतली होती ती घालायची. तर इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता वाटाणा आणि पालकची जी प्युरी करून घेतली आहे किती छान आणि हिरवीगार दिसतीये. आता ही जी प्युरी आहे ती सर्व भाज्यांसोबत मिक्स करून घ्यायची आणि पुन्हा मीडियम टू लो फ्लेमवरती एक 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचं. आता हे मिश्रण तुम्हाला थोडंसं सैलसर वाटत असेल, पण जसजसं हे तुम्ही परतून घ्याल तसतसं हे मिश्रण छान घट्टसर होतं आणि प्युरीचा जो कच्चेपणा आहे किंवा भाज्यांचा जो थोडाफार कच्चेपणा राहिला आहे ना तो सुद्धा निघून जातो. तर मीडियम टू लो फ्लेमवर हे सर्व साहित्य एक 4 ते 5 मिनटं मी परतून घेते. तर इथे पहा, सर्व साहित्य एक 3 ते 4 मिनटं मी छान असं परतून घेतलं आहे. तुम्ही आधीपेक्षा आत्ताची कन्सिस्टन्सी या मिश्रणाची पाहू शकता. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये इथे मी 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरे पूड, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ घेतले. हे सर्व पावडर मसाले घालायचे, सर्व साहित्यासोबत मिक्स करायचे आणि पुन्हा 1 ते 2 मिनटं हे सर्व मिश्रण परतून घ्यायचं. म्हणजे आपण यामध्ये जे काही पावडर मसाले आणि मीठ घातलं आहे ते सर्व मिश्रणामध्ये एकसारखं मिक्स होईल. तर इथे पहा, पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि मसाले या भाज्यांमध्ये एकसारखे मिक्स होईपर्यंत पुन्हा एक 2 ते 3 मिनटं हे सर्व मिश्रण मी परतून घेतले. म्हणजे पालक प्युरी घातल्यानंतर ते आत्तापर्यंत एक 5 ते 6 मिनटं सर्व साहित्य मी परतून घेतले. आता काय करायचं, गॅस बंद करायचा, सर्व मिश्रण पूर्णपणे थंड करायचं आणि एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायचं. तर इथे पहा, सर्व मिश्रण पूर्णपणे थंड करून एका बाउलमध्ये मी काढून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. त्यासाठी इथे मी 2 मोठे चमचे बेसन पीठ घेतले ते घालायचं. एक मोठा चमचा कॉर्नफ्लोअर घेतले ते घालायचं. कॉर्नफ्लोअर नसेल तर त्याऐवजी एक मोठा चमचा तुम्ही मैदा किंवा तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. एक मोठा चमचा कसुरी मेथी घेतली आहे ती घालायची. त्यानंतर 4 मोठे चमचे पनीर खिसून घेतले ते सुद्धा घालायचं. त्यासोबतच एक मोठा बटाटा शिजवून तो सुद्धा खिसून घेतलाय तो सुद्धा घालायचं. आणि त्यासोबतच अर्धी वाटी ब्रेड क्रम्स घेतले आहेत ते सुद्धा घालायचे. आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे.
आपण यामध्ये आत्ता जे काही सर्व साहित्य घातलं आहे त्यामुळे हे हराभरा कबाब अगदी हॉटेलसारखे चवीला होतात आणि त्यासोबतच बाइंडिंग खूप छान येते. आणि या सर्व साहित्यामुळेच हे हराभरा कबाब अगदी आठवडाभर फ्रीजमध्ये छान टिकतात आणि एका वेळी बरेचसे हराभरा कबाब बनवून ठेवून तुम्हाला जेव्हा खायचे आहेत तेव्हा गरमागरम फ्राय करून खाऊ शकता. तर इथे पहा, सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे आणि परफेक्ट असं इथे आपलं हराभरा कबाबचं बॅटर बनवून तयार झालं आहे. आता आपण लगेच याचे हराभरा कबाब बनवून घेऊयात, पण त्यासाठी इथे पहा मी एका काजूचे 2 भाग करून असे 10 ते 15 काजू घेतले आहेत. आता काय करायचं, जे मिश्रण आपण तयार करून घेतलं आहे त्यातलं थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि पेढ्यासारखा त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता मी मिश्रण जास्तही घेतलं नव्हतं आणि जास्त कमीसुद्धा घेतलं नव्हतं आणि छान पेढ्यासारखा त्याचा गोळा तयार केला आहे. गोळा तयार करून घेतला की हाताने हलकासा प्रेस करायचा, म्हणजे चपटा करायचा आणि बाजूने जर चिरा पडत असतील तर त्यासुद्धा जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने मिटवून घ्यायच्या. छान असा गोळा तयार झाला. हाताने मध्यभागी प्रेस करून हलकासा चपटा केला की मध्यभागी जो अर्धा काजू होता तो लावायचा आणि हलक्या हाताने प्रेस करून पुन्हा हा गोळा एकदासा बाजूनी कव्हर करून घ्यायचा. परफेक्ट असा हराभरा कबाब बनवून तयार होतो. एका ताटामध्ये काढूयात. आणखी एक हराभरा कबाब मी तुम्हाला याच पद्धतीने बनवून दाखवते. तर त्यासाठी थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं, त्याचा पेढ्यासारखा गोळा करायचा, हलकासा प्रेस करून चपटा करायचा, बाजूनी कव्हर करून घ्यायचा, अर्धा काजू यावर लावायचा आणि पुन्हा एकदा हे सेट करून घ्यायचं. आता राहिलेल्या सर्व मिश्रणाचे हराभरा कबाब मी याच पद्धतीने बनवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, राहिलेल्या सर्व मिश्रणाचे हराभरा कबाब मी तयार करून घेतले आहेत. दिसतायत ना एकदम छान. आता हे हराभरा कबाब आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही हे शालो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता किंवा थोड्याशा तेलामध्ये दोन्ही बाजूनी हलकेसे भाजून घेतले तरीसुद्धा चालतील. पण जर हॉटेलमध्ये मिळतात अशीच परफेक्ट चव हवी असेल तर नक्की तळून घ्या. तर इथे मी सुद्धा हराभरा कबाब तळून घेणार आहे आणि थोडेसे कबाब मी तसेच ठेवणार आहे फ्रीजमध्ये, जेव्हा लागतील तेव्हा गरमागरम तळून खायचे. पॅनमध्ये मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम झालं आहे. आता हराभरा कबाब तेलामध्ये सोडूयात. कबाब तेलामध्ये सोडले की लगेच पलटायचे नाहीत, मध्यम आचेवर एक अर्धा मिनिट छान असे भाजून द्यायचे. मध्यम आचेवर एक अर्धा मिनिटभर खालच्या बाजूने हे हराभरा कबाब भाजून घेतले की आता पलटी करायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हलकेसे भाजू द्यायचे, म्हणजे तळून घ्यायचे. आणि गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आहे. मोठ्या आचेवरती हे तळायचे नाहीत, नाहीतर मग वरून रंग लगेच बदलतो, आतमध्ये तसेच कच्चे राहतात आणि खातानाही चवीला छान लागत नाहीत. तर इथे पाहता याच पद्धतीने अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत आणि छान क्रिस्पी होईपर्यंत हे हराभरा कबाब मी तळून घेते.
तर इथे पहा, अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत हे हराभरा कबाब मी तळून घेतले आहेत. आणि पुन्हा सांगते, गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच होता, मोठ्या आचेवरती अजिबात तळलेले नाही आहेत. आता हे तळून घेतलेले हराभरा कबाब मी एका ताटामध्ये काढून घेते. आणि आता हे हराभरा कबाब तळल्यामुळे तेलाचं टेम्परेचर थोडंसं कमी झालेलं असेल, त्यामुळे गॅस एक मिनिटभर मोठा करायचा, तेल गरम होऊ द्यायचं आणि पुन्हा राहिलेले हराभरा कबाब तळून घ्यायचे. आता याच पद्धतीने मला आत्ता जेवढे तळून घ्यायचे आहेत तेवढे हराभरा कबाब मी तळून घेते, बाकीचे मी तसेच ठेवणार आहे. तर इथे पहा, थोडेफार हराभरा कबाब मी तळून घेतले आहेत. परफेक्ट असे हराभरा कबाब बनून तयार होतात. तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकता, अगदी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळत आहेत, दिसत आहेत ना तसेच. आणि चवीला म्हणाल ना तर त्याहीपेक्षा भन्नाट झाले होते. खरं सांगते, या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला तुम्ही नक्की बनवून पहा, सर्वांना खूप आवडतील, सर्वजण नक्की तुमचं कौतुक करतील आणि रेसिपीसुद्धा विचारतील. आणि आतून पाहताय ना, मस्त सॉफ्ट झाले आहेत, वरून कुरकुरीत. एखाद्या चटणीसोबत किंवा अशा पद्धतीने टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता. तर आता यावर्षी हळदी कुंकवाला या पद्धतीने हराभरा कबाब नक्की बनवा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. आणखी अशाच रेसिपीज पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
सोबत.